एकदम वेगळ्याच ठिकाणी आल्यागत वाटते. <laughs> चांगल्या सवयी लागत नाहीत. <laughs> बऱ्याच तशा बाकीच्याही वेगळ्या सवयी आहेत. पुस्तकांची सवय जरा लावावी लागली मला नंतर. चांगल्या गोष्टींची खरंच सवय लागत नाही. मी अजिबात पुस्तक वेडी नव्हते, वाचन अजिबात केलेलं नव्हतं. म्हणजे मी अभ्यासाची पुस्तकं वाचली तरी खूप झालं असं समजायचं, पण त्याचा मला तोटा झालाय आणि मला हे सांगताना खूप वाईट वाटतं. आयुष्य बदलवणारी चांगली सवय मला आधी का नाही लागली म्हणून. पण जेव्हा माझ्या वाचनामध्ये वेगवेगळी पुस्तकं यायला लागली तेव्हा खऱ्या अर्थाने माझ्या मानसिकतेमध्ये, माझ्या विचारांमध्ये बदल व्हायला लागला. सद्गुरू वामनराव पैंची पुस्तकं आहेत, उत्तम सायंटिफिक फिलॉसॉफी आहे, त्याच्यानंतर चाणक्य नीतीची पुस्तकं आहेत, काही इंग्रजी सेल्फ हेल्प बुक्स असतील, म्हणजे उदाहरणार्थ 7 Habits of Highly Effective People. मी विचार करायला लागले की एक सेकंड, फक्त आपण अपयशी नाही होत. फेल्युअर किंवा अपयश ही इतकी इतकी सामान्य आणि मुबलक गोष्ट आहे, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ती येतेच. तो सगळा दूर सरावा म्हणून मी असं पुस्तकांमध्ये स्वतःला बुडवून ठेवलेलं. या पुस्तकांनी मला त्या सगळ्या भयानक वाईट काळातून बाहेर काढलं. तेव्हापासून मला जी पुस्तकं वाचनाची सवय लागली ती आज तागायत लागलेली आहे आणि त्याचा मला अभिमान वाटतो. आणि त्याच्यातून विचारांना मला सकारात्मक करता आले फक्त पुस्तकांमुळे. त्यामुळे मी आता या सवयीला सोडणार नाही.